हॅलो my YouTube family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. माझं नाव आहे ज्योती. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol JRK vlogs. Daily blog येतात माझ्या चॅनलवरती 3:30-4च्या टायमाला. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, मी आले शेतामध्ये आहे. आज वेळ अमावस्या, खूप छान वाटतं असं. वर्षामध्ये एक वेळेस येते हा सण, जसं की वेळ अमावस्या कर्नाटक भागामध्ये हा सण बनवला जातो आवडीने. खूप छान असं सगळे मिळून एकत्र स्वयंपाक वगैरे घरी बनवून आणला जातो. बेसन, उंडे, भजी, म्हणजे बेसनची भजी बनवली असते, पुरी भाजी, खीर, उंडे आणि बटाट्याची भाजी, धपाटे आणि आंबील असं बनवलं जातं. आणि शेतामध्ये आणून पाच पांडवांची पूजा करून जेवण वगैरे करतात. खूप छान असं रम्य असं दिवस आणि वातावरण असं असतं. तिथं बसून जेवण वगैरे करणे, पूजा वगैरे झाली की नंतर ऊस ढाळे आलेले असले की ती खाणे. बघा किती छान अशी पूजा मांडलेली आहे. हे आहेत पाच पांडव वगैरे. मला पण याच्यातलं काही माहीत नाही, जेवढं दिसायला तेवढं आहे. बघा, अशा प्रकारे पूजा मांडलेली आहे. खूप छान असं वाटतं बरं पूजेला वगैरे हे बघून. मस्त असा असा ब्लॉग मी बनवला आहे. तर कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. ह्या डब्यामध्ये सगळं भरून आणलं होतं. इथं आहे आंबील, भजी, भात, मसाले भात बनवला होता, खीर, तूप, दूध पूर्ण आणलं आहे बनवून. बघा किती छान पूजा मांडली आहे वहिनीनं. मग आमच्या म्हणजे मावशीच्या शेतामधून रेल्वे जाते. हे बघा, हे रेल्वे आहे, रेल्वे रूळ आहे इथून. ते मुंबई पुण्याला इथूनच रेल्वेमधून जाते बरं रेल्वे. खूप छान असं शेत आहे इथं मस्त. पलीकडे ज्वारी आहे, अलीकडे हरभरा लावलेला आहे. येता वेळेस आम्ही भाजी खुडली, पण नंतर हरभऱ्याच्या शेंगा, सॉरी, काय म्हणतात, तुरीच्या शेंगा, हरभऱ्याची भाजी घेतली थोडीफार. खूप छान असं करमलं बरं त्या दिवशी. पण ऊसं खाल्ले, बोरं खाल्ले. बघा, मुलं बघत होते रेल्वे जात असताना. आम्ही गेलो होतो 11-12 वाजता. नंतर जेवण वगैरे झालं. लगेच जेवण वगैरे झाल्याच्यानंतर फिरणं बसणं, सगळे पाहुणे वगैरे आलेले, गप्पा गोष्टी मस्त असं चालतात. कोण कोण असं सण बनवतं कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कोणाकोणाच्या इकडे अशी पद्धत आहे वेळामुशा बनवण्याची हेही सांगा, कारण आमच्या इकडे काही भागात बनवली जाते, काही भागात बनवली जात नाही. त्यासाठी आता मी घेत आहे जेवायला. दिले आहेत मला पण वाढले आहेत. नंतर आई पण बसल्या होत्या जेवायला, आम्ही सगळेच बसलो होतो. माफ करा, व्हिडिओ काय मला जास्त घेता आलं नाही, कारण खूप जण होते, त्यांच्यासमोर व्हिडिओ घेणं मला काही पॉसिबल झालं नाही. तरी पण ह्यांनीच थोडाफार केला होता. कसा वाटला बघा. मी शेतातली भाजी वगैरे खुडली होती एवढीच, हरभऱ्याची भाजी आणि तुरीच्या शेंगा एवढ्या आणल्या होत्या. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. सपोर्ट असाच राहू द्या. मग भाजी येताना घेऊन आली. अशा प्रकारे खूप छान ताजी आणि एकदम छान भाजी होती, फवारली वगैरे नाही, छान होती अशी भाजी, मस्त होती. हरभऱ्याची भाजी आणि ज्वारीची भाकरी एकदम मस्त लागते बरं. कोणाकोणाला आवडते कमेंट करा. तुरीच्या शेंगा बघा, हे आहे दुसऱ्या दिवशीची क्लिप मी जोडली आहे. मग दुसऱ्या दिवशी ह्यांना घेतला मोबाईल. मग ह्यांचा मोबाईल हँग मारत होता खूप दिवस झालं. 2018मध्ये मोबाईल घेतलेला होता यांचा. मग ते थोडंसं डिस्प्ले वगैरे त्याचा बरोबर चालत नव्हता, यासाठी मला चला ह्यांना पण एक मोबाईल घ्यायचा होता. मग सोबत मी पण गेले होते. मी केला व्हिडिओ, ह्यांनी घेतला मोबाईल, ओपनिंग तिथंच केली दुकानामध्ये. कसा वाटला मोबाईल कमेंट करा. बाय, काळजी घ्या.